नमस्कार मुख्यमंत्री साहेब नमस्कार धान उत्पादक शेतकऱ्यांच्या वेथ्या एकोणतीस तारखेला आणि तीस तारखेला धोधो तार पाणी पळत आहे आणि बघ आमचं धान उत्पादक शेतकऱ्यांचे काय हाल झाले ते हा नमस्कार मुख्यमंत्री साहेब आता तरी लक्ष द्या सातबारा कोरा करा हेक्टरी साठ हजार रुपये द्या एवढंच नव्हे तर विरोधी बाकर बसलेल्या नेत्यांना आता तरी लक्ष द्या शेतकऱ्यांच्या व्यथा ऐका नाना भाऊ पटोले मुका बनून राहू नका मुका बनून राहू नका विरोधी बाकावर विजयजी वडेट्टीवार उद्धव बाळासाहेब ठाकरे शरद पवार साहेब ऐका लक्ष तुमचं आमच्याकडे सुप्रि, सुप्रिया काही सुळे आणि हो नवनीत राणा हो राणा ताई पहा वेथा पहा, पहा। उद्धव साहेब लाल दिव्याच्या गाडीमध्ये हिंडता कधी सत्ता यांच्याकडे सत्ता कधी सत्ता तुमच्याकडे आहे पण आता व्यथा दिसतात का तुम्हाला सर्व विरोधी बाकावर बसलेल्या नेत्यांनो आणि सत्तेच्या बाकावर बसलेल्या नेत्यांनो आता पहा धान उत्पादक शेतकऱ्याच्या व्यथा आता शेतकऱ्यांनी हात बाहेर काढलेले येत्या लवकरात लवकर सात कोरा करा हेक्टरी साठ हजार रुपये महिने देहा शेतकऱ्याच्या मोला शिक्षण द्या व्यवस्था आहेत अन्न वस्त्र निवारा त्या सर्व फ्री करा नाहीतर तुमच्या घरात दारावर येऊन शरी शेतकरी आता मोर्चा काढणार नाही तुमच्या घरात दारात घुसून शारी तुमचा कोतळा बाहेर काढल्या शिवाय राहणार नाही सत्ताधारी बाकावर बसलेल्या नेत्यांना आणि सत्तेच्या बाकावर बसलेल्या नेत्यांना विरोधी वीर, बाकावर बसलेल्या नेत्यांना आता शेतकऱ्याचा अंत पाहू नका शेतकरी आता तुम्हाला ठोकून काढल्या शिवराय नाही कारण लाल दिव्याची गाडी आणि तुम्ही जो एसी मध्ये बसता सोन्याच्या चमच्याने जो अन्न प्रसन्न करता तो शेतकऱ्याच्या घामानं आलेला आहे पहा माझ्या शेतकऱ्यांच्या व्यथा आता तुमच्या घरात दारावर तुरशी पत्र ठेवल्या राहणार नाही